मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता झी मराठीच्या Lakshmi Nivas मालिकेत आपल्या एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakshmi Nivas मालिकेत आता आपल्याला लक्ष्मी व निवास हे दोघेही बदलताना दिसणार आहेत. मालिकेत एकदम शांत स्वभावाचे असलेले लक्ष्मी व निवास हे आता एकदम कडक व शिस्तप्रिय आणि कोणाचाही न ऐकून घेणारे मालिकेत दाखवण्यात येणार आहेत. या दरम्यानचा झी मराठी या वाहिनीने प्रोमो शेअर केलेला आहे व या संदर्भातली माहिती चाहत्यांना दिलेली आहे. एकंदरीतच Lakshmi Nivas मालिकेत लक्ष्मी व निवास या पात्रांमध्ये आता आपल्याला बदल होताना दिसणार आहेत. नेहमीच शांत व गरीब स्वभावाचे असणारे लक्ष्मी व निवास आता यापुढे आपल्याला शिस्तप्रिय व रागीट स्वभावाचे दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Lakshmi Nivas मालिका पाहता का? तसेच तुम्हाला हे नवीन बदल आवडले का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.